हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? खूप खूप मनापासून आभारी आहे. कालच्या व्हिडिओसाठी भरभरून प्रेम दिलं, भरभरून कमेंट केलं यासाठी. माझं मॉर्निंगचं रुटीन 5 ते 10पर्यंतचं मी तुम्हाला शेअर करत आहे. मला खूप कमेंट आलेल्या होत्या आणि कमेंट अशाही होत्या की ताई, त्या घरामध्ये कसं तू शेअर करत होते तशाच पद्धतीने शेअर कर. तर म्हटलं चला, आता मग रुटीनमध्ये आलेलीच आहे, बरेच दिवस झालं. पण हो, रुटीन हे माझे चेंज होत राहणार आहेत. कारण का आता सध्या दादाच्या डब्याचं प्रेशर नाही म्हणून माझं रुटीन असं आहे. जेव्हा डबा असेल त्यावेळेला रुटीन वेगळं असतं, मुलांची स्कूल असते तेव्हा रुटीन वेगळं असतं. त्यामुळे जे जे माझं रुटीन जे आहे, हां, सगळं तेच आहे, काम तेच आहे, फक्त माझ्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा बदल होत असतो. आता आपलं थोडंसं रिलॅक्स चालू आहे, एवढी काय अशी ओढाताण नाही आहे, असं धावपळ धावपळ करून नाही आहे काही. पण जेव्हा डबे असतात ना त्यावेळेला मात्र असतं. तर आलेला आहे, पहिला ब्रश वगैरे केला. त्या घरात वेगळं होतं, तिथं पहिला उठलं की जायला लागत होतं पाणी तापवत ठेवायला, पण इथं तसं काही टेन्शन नाही आहे. आपला सोलर वगैरे आहे, त्यामुळे पाणी तयारच असतं. मी माझ्या रुटीनमध्ये जेव्हापासून आलेले आहे ना तेव्हापासून माझं रेग्युलर आपलं ठरलेलं आहे. एक म्हणजे हळदीचं पाणी तर घेतच असते, त्यात प्रश्नच नाही आहे, तुम्हाला खूप वेळ शेअर केलेला आहे. पण मला ना नेचरशोरचे जे प्रोडक्ट आलेले होते त्याच्यामध्ये बघा नीम पावडर, लिंबाचा पाला याची पावडर आलेली होती, तर ती पण मी हल्ली घेत असते, पण ती रेग्युलर नाही घेत, आठवड्यातून असं गॅप टाकून गॅप टाकून. पण गरम पाण्याबरोबर काही ना काहीतरी थोडंफार मिक्स करून घ्यायचं, जे आपल्या शरीराला हेल्दीसाठी असेल, म्हणजे चांगलं असेल. बाकी वेट लॉस असं काही डोक्यामध्ये आता सध्या तर नाही आहे. आता तुमचे दादा आरू चाललेले आहे, त्यांच्याबरोबर आहे माझा प्रयत्न की जायचं वगैरे, बघूयात जसं होईल तसं मी तेच तुम्हाला शेअर करेन. आत्ता कुठेतरी आपण रुटीनमध्ये आलेलो आहोत. कारण काय झालेलं, जसं तुम्ही पाहिलेलं होतं की 3-3.5 महिने गेले फक्त आणि फक्त ह्या घराला सेट करण्यात आणि ती कामं रोज उठून तो मानसिक त्रास असायचा, कार्पेंटर असू दे किंवा इतर. आता मात्र त्यातून सुटकारा मिळालेला आहे, त्यामुळे आपण जवळजवळ 90% सेट झालेला आहोत. राहिले 10% अजून इकडं तिकडं पडलेलं आहे, ते आपण ठेवूयात. आंघोळ वगैरे करून आलेले आहे आणि त्याच्यानंतर मग माझ्या दिवसाची सुरुवात होते. मला त्या कमेंट येतील भरपूर साऱ्या ताईंच्या की ताई सकाळी झाड म्हणजे साफसफाई वगैरे करून आंघोळ करत जा, कारण अशा आलेल्या आहेत मला कमेंट की बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की धूळ अंगावर उडते, मग ती पुन्हा ती बाथरूम क्लीन करायची. पण हे बघा, आता मला लहानपणापासून सवय लागलेली आहे, घरामध्ये आई आजी मी तशाच बघितले, त्यामुळे हीच सवय आहे की बाबा पहिला आंघोळ, मग काय असेल तुमच्या दिवसाची सुरुवात. मी तुम्हाला एक काजळ पेन्सिल आणि छोटीशी लिपस्टिक दाखवली, ती म्हणजे माझं डेलीचं आहे. कारण मला कमेंट येतात की कोणतं काजळ वापरते, तर जी 20 रुपयाची पेन्सिल आहे ती वापरते सध्या तरी. बाकी खूप सारे ब्रँड आहे जसे की ममाअर्थ वगैरे, हे बेस्ट ब्रँड आहे, तुम्ही त्याचंसुद्धा वापरू शकता, अगदी ओघळत नाही. पण मी जे आता लावते ना ते ओघळतं या काजळ. एकदा विचारल्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी म्हणून तुम्हाला ब्रँडचं नाव सांगत नाही. हा बाहेरचा व्ह्यू आहे. मस्त असा पाऊस वगैरे पडून गेल्यानंतर बऱ्यापैकी अशी शांतता झालेली आहे. आणि कसं आहे ना, आता बघा रात्र म्हणली जाते छोटी असते, त्यामुळे लगेच उजळतं. जेव्हा रात्र मोठी असते ना त्यावेळेला लगेच असं उजळत नाही आहे, थोडंसं वेळानं 6:30च्या पुढं कुठंतरी ते दिसायला चालू होतं. आता पहिल्यासारखं पुन्हा आणि माझं रुटीन सुरू झालेलं आहे. जसं की मेन डोअर उघडल्यानंतर पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला उंबऱ्यावरती पाणी टाकते. असं म्हणलं जातं की रात्रभर दरवाजाच्या बाहेर जी निगेटिव्हिटी असते ती दरवाजा ओपन केल्या केल्या डायरेक्टली घरात घुसते, म्हणून मग त्यांना रोखण्यासाठी ते पाणी टाकलं जातं. जसं दीपावली सुरू झाली तसं माझा रुटीनचा सगळा गोंधळ, माझे सगळे नियम मला पाठीशी टाकावे लागलेले होते ते आत्तापर्यंत. आता एक 15 दिवस झालं, 15 ते 20 दिवस मी माझ्या पूर्ववत रुटीनमध्ये आले. मनाला खूप छान वाटतं आणि आनंदही होतो जेव्हा आपण आपल्या रुटीननं आपल्या ताल लयनुसार आपण कामं करतो. आता हे टायमिंग किती होतं मी बघितलेलं नाही आहे, कारण मी सकाळी कामाला लागली पुन्हा मी घड्याळाकडे लक्षच देत नाही आहे. तुमचे दादा आरू शेरू हे गेलेले आहेत, सोबतच सागरची दोन्ही मुलं ही सकाळ सकाळी पळायला जातात. मी जसं तुम्हाला म्हणलं की हे म्हणतात मला तू चल, पण ह्यांचं टायमिंग बघा किती आहे आणि एवढ्या वेळापर्यंत मी ते पारोसं बसणं, मग ह्यांच्यासोबत जायचं, मग ते जे काय असेल ते व्यायाम करून यायचा आणि मग पुन्हा आपल्या इथल्या सुरुवात करायची. तर पुढं जाऊन माझं दिवसभराचं रुटीन जे आहे, भले मला डब्याचं प्रेशर नाही पण कामं माझ्यासाठी खूप सारी असतात, त्या सगळ्यावर परिणाम होतो. त्यामुळे मी म्हणलं की मी माझं एक काहीतरी एक रुटीन प्रॉपर बनवते ज्याच्यामध्ये माझी एक्सरसाइज पण होईल, जो काय असेल, पण घरातच, बाहेर जाणं शक्य होणार नाही आहे. हे या टायमिंगला जातात, मग मी या टायमिंगला गेले तर माझं सगळंच पुढं गोंधळ आहे. त्यामुळे ते पण आता रुटीन करणार आहे की जेणेकरून सकाळचा अर्धा तास जो आहे तो स्वतःसाठी पण देता आला पाहिजे. एक म्हणजे आपल्यासाठी जिम जी आहे ती खूप जवळ आहे, सोबतच सगळेजण जे एक्सरसाइज व्यायाम करतात, पळायला येतात, ते ठिकाण अगदी जवळ आहे. घरातनं बघितलं तर ते सगळं दिसतंय. पण ह्या सगळ्यामध्ये जेव्हा एक आपलं प्रॉपर रुटीन बनेल तेव्हा मी तुम्हाला त्या गोष्टी शेअर करेन, कारण मलाही त्या करायच्या. तिथं मला पॉसिबल नव्हतं, खूप साऱ्या गोष्टी होत्या, पाणी वगैरे येत होतं. पण इथं काय पाण्याचं टेन्शन नाही, कधी पण भरा पाणी, कधी पण चालू करा, कधी पण भरा, काही टेन्शन नाही. प्लस महानगरपालिकेचं पाणी येतं, त्यामुळे पाण्याचं इथं काही टेन्शन नाही, पाण्यासाठी उठायचं वगैरे असं काही नाही आहे. आता दार अंगण वगैरे स्वच्छ केलेलं आहे. 3-3 दिवसातून मी अशा पद्धतीनं क्लीन करते. डेली नाही करत आणि डेली मला करावं पण लागत नाही आहे. तिथं कसं होतं, सगळं ओपन होतं, सगळ्या गावाची धूळ वारा सगळं यायचं. इथं तसं नाही आहे, आपलं गेट बंद असतं, त्यामुळे खूप छान आणि खूप बऱ्यापैकी चांगलं राहतं. हां, शेरू मात्र कधी सोडला, मातीचं पाय वगैरे घेऊन आला, कधी कधी चिखलात बसून येतो शेरू, त्यावेळेला मात्र गोंधळ होतो. रात्रीची जी भांडी असतात ना ती सकाळीच लावते, रात्री अजिबात नाही. भले माझ्या ट्रॉल्या ज्या आहेत त्या काडघालीच्या आहेत, पण मी अजिबात हे करत नाही आहे, कारण ट्रॉल्यांना जास्त पाणी लागून पण उपयोग नाही आहे. कसलं स्टील असतं काय असतं, भले आपण सगळं वॉरंटी गॅरंटीनुसार आपण पैसे देतो, सगळं देतो, पण शेवटी खरंच सांगते सध्या काही बऱ्याचशा गोष्टींचं ना आपण गॅरंटी देऊ शकत नाही की बाबा ते ओरिजिनल ते असेलच, आपण पैसे मोजलेल्याच्या बदल्यात आपल्याला ती वस्तू मिळाली असेल ह्याची मात्र गॅरंटी जास्त नाही आहे.
मी काय करते की संध्याकाळची जी भांडी असतात, पाणी वगैरे सुकतं लावते, पण ना काल ना 2 टाईमची भांडी होती, म्हणजे सकाळची पण मी भांडी तशीच ठेवलेली आणि संध्याकाळची पण ठेवलेली. तुम्ही म्हणसाल असं का? तर जसं तुम्ही पाहिलेलं होतं की मोठे मोठे आपले कप्पे बनलेले आहेत वरचे कॅबिनेटमध्ये, पण मधी ना टप्पे राहिलेले आहेत, जे टप्पे गरजेचे आहेत, कारण का टप्पे असतील तर मला सामान ठेवता येईल. आपलं मटेरियल राहिलेलं होतं, कार्पेंटर काय म्हटले की तुम्ही तोपर्यंत आता ठेवून घ्या, मी आणून देतो. आता किती दिवस झालं गायब, ती गायबच आहेत. आता त्यांची तर आम्ही आशाच सोडून दिलेली आहे. त्यामुळे आम्ही काय करणार आहे की ग्लास किंवा आमचं आम्ही टप्पे, कारण आमचं मटेरियल आहे शिल्लक, त्यामुळे आम्ही टप्पे टाकून घेणार आहोत. मग त्या हिशोबाने विचार केला की जेव्हा ते होतील तेव्हा होतील, पण निदान एक्स्ट्रा काही साहित्य आहे जे मी आता तसंच ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे. हे किचनवरती तुम्ही म्हणसाल एवढा पसारा दिसतो एवढं, तर यातलं काही गोष्टी ज्या आहेत त्या मला व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत. जागा कमी पडते, कारण का लगोरीसारखं मग रचावं लागणार, म्हणून ते राहिलेलं आहे. जेव्हा टप्पे होतील किंवा त्याच्या आधी पण मी बहुतेक ठेवणार आहे. तुम्हाला हाऊस टूर वगैरे द्यायचे आहेत, किचन टूर वगैरे द्यायचे आहेत, ते त्यासाठीच थांबलेलं होतं टप्प्यांसाठी. अजून तुम्हाला जसं परवा पण मी शेअर केलेलं होतं की काही गोष्टी छोट्या मोठ्या कार्पेंटरच्या राहिलेल्या आहेत, पण ते आता आम्हीच करून घेणार आहोत. आता नाही आम्ही थांबणार, कारण कसं आपलं मटेरियल आहे, तुमच्या दादाला वेळ आहे, त्यामुळे बोललेले आहेत ते करूया. बघूया आता काय काय होते ते. मी झाडू वगैरे मारून घेतला, फक्त हॉल आणि किचन, कारण किचनमध्ये स्वयंपाक बनवायचा आहे, हॉलमधून आपली देवपूजा होणार आहे, त्यामुळे दोन गोष्टी मात्र सकाळी पारुसं काढून घेते. बाकी मी इतर जे आहे सगळं क्लिनिंगचं काम माझं जोपर्यंत मॉर्निंगचं जे होत नाही बाबा, स्वयंपाक देवपूजा सगळं होत नाही तोपर्यंत मी पूर्ण घराच्या झाडण्याच्या नादाला लागत नाही. कारण का सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे सगळं व्यवस्थित होऊ दे, सगळं देवधर्म वगैरे करून मग शेवटला मी हात घालते क्लिनिंगला, कारण तिथनं पुढं मग माझं रुटीन वेगळं असतं. आणि क्लिनिंग केल्यानंतर खरंच थकायला होतं, त्यामुळे मग ते शेवटलाच ठेवलेलं आहे. ते आपण घरात शेवटलाच होतं, हे आपण घरात शेवटलाच आहे. कारण कसं आहे ना की ज्या गोष्टींचं टायमिंग जे आहे सकाळचं ते सकाळीच करून घेतलेलं बरं. आपल्या घरामध्ये ना सकाळ सकाळचं ऊन जे आहे ते एकदम डायरेक्टली आतमध्ये येतं, खूप सुंदर आणि खूप छान ऊन येतं. पहिल्यांदा मी तुळशीची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तुळस आपली सुंदर आलेली आहे. मी जेव्हा कमेंट केलेली होती की आपली तुळस ना कुठली आहे नेमकं सांगा, रान तुळस, राम तुळस, असं कृष्ण तुळस, तर आपली एक ताई आहे त्यांनी सांगितलेलं होतं की सोनाली जेव्हा तुळस बाहेर उन्हामध्ये असते ना तर त्यावेळेला तुला ती जे देठं आहेत ती काळपट दिसणार, पण जेव्हा बऱ्यापैकी सावलीमध्ये ते असते ना तर ती अशीच दिसते. त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, तुझी तुळस जी आहे ती ओरिजिनल आहे का तर डायरेक्टली उन्हामध्ये नाही आहे.
तुळशीची पूजा झाल्यानंतर मी डायरेक्टली आता देवपूजेला सुरुवात करणार आहे. पण काही कमेंट होत्या की ताई, दारामध्ये ना तू जागा जरा भरपूर जास्त सोडायला पाहिजे होती, जेणेकरून तिथं जशी होती तशी. तर एक म्हणजे तेवढी जागा नाही सोडू शकत, कारण का आपलं जेवढं बांधकाम आहे त्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर जास्त जागा आपण नाही सोडू शकत. पण हो, बऱ्यापैकी जागा आम्ही सोडू शकलो असतो. पण जास्त का सोडलेली नाही माहिती, की त्या घरामध्ये ना सगळी रिकामी जागा होती, खूप रिकामी जागा. तुम्ही जसं पाहिलेलं आहे पावसाळ्यामध्ये ना ती स्वच्छता ठेवून मी अक्षरशः थकून जायचे. तेव्हाच मी ठरलेलं होतं की जेव्हा कधी दुसरं घर बांधेन तेव्हा ना ओपन जागा जी आहे ती जास्त ठेवणार नाही. कारण का तुम्हाला आत्ता बरं वाटतं, पण ज्यावेळेला व्हाईटूळ येतं, ज्यावेळेला वारं सुटतं, ज्यावेळेला पाऊस होतो ना, त्यावेळेला तुम्हाला तेवढंच जास्त मेहनत घ्यावी लागते त्याला स्वच्छतेला. जसं तुम्ही आता काल पोर्च बघितलेला होता, काय अवस्था होती, थोडंसं ओपन. मी दारामध्ये जास्त जागा न सोडण्याचं कारण तेच आहे, कारण माझा आणि तुमच्या दादाचा विचार तोच झालेला होता की काही गोष्टींना सामना करावा लागतो, त्यावेळेला आपण त्या त्या गोष्टी इथं न केलेल्या बऱ्या, म्हणून एकदम कमी जागा सोडलेली आहे. भले वरचा पोर्च आहे, आपल्याला टेरेस आहे, खूप साऱ्या गोष्टींना असावं अंगण मोठं, अंगण मोठं असल्याशिवाय शोभा नाही आहे, पण आपल्याला तेवढंच ते स्वच्छ करावं लागतं. पावसाळ्यामध्ये तर सगळ्यात जास्त असतं, भले इतर वेळ कमी असेल उन्हाळ्यामध्ये वगैरे असो. आता मला जो अनुभव आला तो मी शेअर केला, प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळं असू शकतं. तर कारण तेच होतं की मेन म्हणजे, आणि जसं पोर्चबद्दल कालच्या ना कमेंट खूप सारे आलेले होते की ताई हे ऑप्शन घे, ते ऑप्शन घे, तर हो आपण विचार करून ते ठरवणार आहोत. शेंडा नाही तोडायचा, इथलं तोड, इथलं टाकून की तू नख लावायचा नाही बरं का. अरे इथे शेंडा सुटला. <laughs> सकाळी शेरूला घेऊन गेले, छान व्यायाम केला, सगळी दमले, शेरू दमतोय, आरू दमतोय, दादा दमतात, आयुष आरू सगळी दमतात. आल्यानंतर हे दोघं बघा, बाप आणि लेक निवांत झोपून सोडलेलं आहे यांचं. कारण का दादाला तर आता सध्या सुट्टी आहे, त्यामुळे मी काय प्रेशर करत नाही. आरूला पण सुट्टी आहे, चाललेलं आहे आपलं, त्यांचं चालू द्या. रुटीनमध्ये जेव्हा असतं तेव्हा सगळीच पळतात, सगळ्यांनाच धावपळ असते. असं नाही की बाबा मी एकटीच करत असते, मी एकटीच धावत असते. दादाला त्यांचं काळजी असते, मुलांना त्यांची काळजी असते, त्यामुळे म्हटलं रिलॅक्समध्ये झोपू दे. आणि आपला शेरू पण आहे ना, पळून आला ना एवढा दमतो ना, दिवसभर त्याच्या अंगातला आळस जात नाहीये. सकाळचा जो शेरू असतो ना, ते ऊन येईपर्यंत मी तिथंच बाहेरच ठेवते, कारण का सकाळचं कोवळं ऊन जे आहे ते त्याला गरजेचं आहे. आणि मग सकाळपासून बऱ्यापैकी तो आत बाहेर, कधी वर, कधी पोर्च, कधी टेरेस, पाहिजेल तसं फिरतो. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आणि मी थोडंसं बाहेर काढते, कारण प्रत्येक गोष्ट जी आहे ती त्याला पण गरजेची आहे. असं नाही की बाबा त्याला सतत सतत घरातच ठेवायचं. कधी कधी थोडा वेळ एक अर्धा तास वगैरे, आता आरो असतो ना दुपारचं घेऊन जातो फिरायला वगैरे. असो, शेरूचं रुटीन पण शेअर करीन. देवपूजा वगैरे झाल्यानंतर माझी जी काय आहे ती नित्यसेवा, जसं तुम्ही बघितलं की स्वामी प्रकट दिन तेव्हापासून मी माझ्या सगळ्याच रुटीनमध्ये आलेले आहे. त्याच्या आधी ते पण मी शेअर केलेलं होतं की बऱ्याचशा गोष्टी मला झाल्या नाही आहेत. पण हो, आता ना बघा, येणारं जी 30 तारीख आहे त्या 30 तारखेपासून 6 तारखेपर्यंत ज्यांना कोणाला गुरुचरित्राचं पारायण किंवा स्वामीचरित्राचं करायचं असेल तर ते पारायण करू शकता. माझी खूप इच्छा आहे, पण माझ्या ज्या अडचणी आहेत ना त्या बरोबर त्यामध्ये आहेत. जर नाही आल्या तर मी पण सुरुवात करणार आहे आणि जेव्हा करेल त्याच्या आदल्या दिवशी मी नक्कीच सांगेन. पण हो, अडचण आली तर मात्र नाही मी करू शकत, कारण तोंडावरती पण आपण नाही पकडू शकत. Good morning. आरू कुठं? चहा पिणार आहे का? पिणार आरू? त्याला पण वत चहा. ही अपडेट एवढ्यासाठी दिली की ज्यांना ज्यांना करायचं असेल त्यांनी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता, गुरुचरित्राचं पारायण करू शकता 30 तारखेपासून 6 तारखेपर्यंत. कोणाला जर करायचं असेल तर त्यांनी फक्त मला कमेंट करा. कमेंटमध्ये माझे जे व्हिडिओ आहेत त्यांची मी लिंक देईन, तुम्ही ती बघा आणि करा. आज खूप वेगळी आणि खूप सुंदर अशी रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. एकदम साधी, सिंपल, झटपट होणारी रेसिपी. वाटाणा घेतलेला आहे, कुठलाही उकडलेला नाही, काही नाही आहे. मी मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. असं भरडं वगैरे काही ठेवायचं नाही आहे. आपलं पीठ घेतलेलं आहे जे आहे ते गव्हाचं, त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि आपला हिरवा वाटाणा जो आहे वाटलेलं जी आपली पेस्ट आहे ना ती याच्यामध्ये घालायची आहे. हे बघा, पेस्ट जास्त घाला, पीठ कमी ठेवा, चव तुम्हाला आणि जास्त लागेल. आणि जर तसं वाटलं तुम्हाला की बाबा मला पीठ कमी ठेवायचं आहे आणि जास्त प्रमाणात जर वाटाणा ठेवायचा आहे तसं करा, किंवा वाटाणा कमी ठेवा, पीठ जास्त ठेवा, तुम्हाला जसं. पण पहिल्यांदा करताना शक्यतो सांगेन की बऱ्यापैकी वाटाणा घ्या. मी मळून ठेवलेलं आहे. आता पीठ जे आहे ते एकदम कणकेगत करायचं नाही आहे, लूज ठेवायचं नाही, जरा घट्टच मळायचं. आणि बटाटे जे आहे ते उकडून घ्यायचे आहेत. उकडलेला बटाटा जो आहे तो मॅश झाला पाहिजे, कुठेही त्याच्यामध्ये मधी राहिलं नाही पाहिजे, कारण का आपल्याला हे सारण बनवायचं आहे. सोबतच काल आणलेला जो चॉपर होता ना त्याचा मी शुभारंभ केलेला आहे. बघू शकता, मला तर बेस्ट वाटतोय. मधला भाग जो आहे तो एकदम खरबरीत आहे, त्यामुळे कुठेही त्याच्यावरती ओरखाडे पडत नाही आहेत. आता यांचं टायमिंग झालेलं आहे, यांना आंघोळीला न्यायचं आहे शेरूला. पण नखरे बघा, आंघोळ म्हणलं ना की शेरू लगेच ओळखतो आणि माघारी पळतो.
चल ये बघ, ये मच्छी, ये मच्छी, ये मच्छी.
बरोबर आतमध्ये घेतलं, बाथरूम बघितलं ना शेरू <laughs> रिटर्न घेतो. आंघोळ करायचा शेरूला खूप कंटाळा आहे, पण आता त्याला कसं आहे की सवय झालेली आहे. पण तरी पण का कोणास ठाऊक, पाणी म्हटलं ना, मला माहीत नाही आता आमचंच असं आहे का सगळ्यांचं असं आहे सांगा मला, पण पाणी म्हटलं का नाही सगळं रिटर्नच असतं शेरूचं. मग ते असं ओढून ओढूनच बाथरूममध्ये कोंडूनच आंघोळ घालावी लागते. आता आपलं सारण जे आहे ते तयार करत आहे. बटाटा जो आहे तो मॅश करून घेतला, खूप सारे त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपल्याला हिरवी मिरची जी आहे ती वाटून घालायची आहे, चाट मसाला घालायचा आहे, चिली फ्लेक्स जर असतील तर ते पण जरूर याच्यामध्ये घाला. बस एवढंच साहित्य घातलेलं आहे. आणि जे आपण मळून घेतलेलं पीठ होतं ना त्याचं अशा पद्धतीने चपातीसारखं लाटलं. माझं पण पीठ ना थोडंसं लूज झालं, कारण मी थोडंसं आधी ठेवलं मळून, त्यामुळे लूज झालेलं आहे. एवढं लूज नाही चालत, कारण का म्हणजे आकार येत नाही, सेप येत नाही त्याला. त्यामुळे तुम्ही थोडंसं घट्ट मळा आणि लगेच करा. आणि त्याच्यावरती जे सारण होतं ना आपलं बटाट्याचं ते पसरवून घ्यायचं आहे. चीज जे आहे तुमची मर्जी, मी घातलेलं आहे, मुलांना सुट्टी आहे आणि थोडीशी चव बरी लागेल म्हणून घातलेलं आहे. तुम्हाला घालायचं असेल घाला, नसेल तर घालू नका. आणि हो, मोजरेला वापरायचं नाही आहे, जे आपलं क्यूबमधलं असलं तेवढंच वापरायचं आहे. पूर्णपणे घडी जी आहे ते एकावर एक टाकून आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, जसं आपण वड्याचनी करतो ना तशा पद्धतीनं. आणि कट मारायचं आहे, तुम्हाला तुमच्या हिशोबानं कट मारू शकता. आता माझं पीठ पातळ झाल्यामुळं ना माझा शेप जो आहे तो आलेला नाही, पण ह्याचा खूप छान शेप येतो. अशा पद्धतीने फक्त प्रेस करायचं आहे. कुठे आपल्याला ही काय बाबा पारी बनवायची आहे, व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे असं काहीही नाही आहे, कारण का पूर्णपणे सारण आहे त्याच्यामध्ये. पीठ जे आहे आपलं ते कमी प्रमाणात आहे आणि याला तळायचं नाही आहे, तर याला शालो फ्राय करायचं आहे. इथं बघा, जर तुम्हाला वाटलं की बाबा मला थोडंसं पुरीचा आकार द्यायचा आहे तर हलकं हलकं तुम्ही पीठ वापरू शकता आणि मग थोडंसं लाटून तुम्ही करू शकता. पण मी ना कटलेट टाईप याला भाजून घेणार आहे तेलामध्ये अगदी हलक्याशा. तुम्ही बघितलेलं आहे मी सुरुवातीला थोडंसं तेल वापरलेलं आहे, त्याच्यानंतर जेवढं काय आहे तेवढं सगळं ठेवून दिलेलं आहे. ही जी रेसिपी आहे तुम्ही नाश्त्याला सकाळची बनवू शकता. कारण का सांगते मी, जेव्हा जेव्हा कोणाचे डबे असतात किंवा कोणीतरी बाबा असा आलेला आहे आणि तुम्हाला जर नाश्ता बनवायचा आहे तर एकदम साधं सिंपल असेल, जर वाटाणा आणि बटाटा झाला तर हा नाश्ता जो आहे तो आपला तयार होतो. मी नाश्ता पण केलेला आहे, आधीमध्ये दुपारच्याला पण खातील, कारण मी सारण थोडंसं जास्त बनवलेलं आहे. कारण कसं की बघा, डबल डबल ताप करण्यापेक्षा थोडंसं आपलं साधी सिंपल चपाती भाजी केली आणि हे जर केलं तर होऊन जातं आपलं. मी तुम्हाला माझा स्वयंपाक जो आहे तो शेअर करणार नाही, कारण साधा सिंपल स्वयंपाक जर असेल तर मी त्या गोष्टी शेअर करण्यापेक्षा एखादी तुम्हाला रेसिपी जी आहे ती शेअर नक्कीच करेन. खूप कमेंट होत्या माझ्या रुटीनसाठी आणि हाऊस टूरसाठीच कमेंट आहेत. जसं म्हणलं एक 10% काम जे आहे ते राहिलेलं आहे, ते पूर्ण झालं की तुम्हाला हाऊस टूर मी देणारच आहे. छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या पण होणं गरजेचं आहे, अन्यथा हाऊस टूर जर मी दिली तर बघणारे काय म्हणतील की बाबा इथं हे केलेलं नाही आहे, तिथं ते सोडलेलं आहे तुम्ही. कारण तुम्ही माझी फॅमिली आहात, पण हाऊस टूरला असं नाही, हाऊस टूरला खूप सारी जण असतात ना ते बघतात, म्हणजे माझ्या फॅमिली व्यतिरिक्त बघतात, त्यांना वाटायला नको की बाबा हे अर्धवट आहे वगैरे. त्यामुळे मी प्रॉपर हाऊस टूर देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे, कारण माझ्या यूट्यूब फॅमिलीला तर माहीत आहे काय सुरू आहे काय नाही. माझ्या हिशोबानं मी याला कलर देण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या हिशोबानं वाटेल की ताई करपलं, पण करपलं नाही. मी सुरुवातीला बारीक फ्लेमवर भाजून घेतलेलं, नंतर हाय केली, थोडासा क्रिस्पीपणा जो आहे तो येण्यासाठी. बाकी मग टिश्यू घेतलेला आहे, काढलेला आहे, कारण शॅलो फ्राय केलेला आहे त्यामुळे ऑइल बऱ्यापैकी ओढून घेतलं जातं. सुट्ट्या पडल्यापासून माझी सेवा झाली की एक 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 येऊन इथं बसलं जातं, कारण का सगळं असतं इथं तयार, फक्त यायचं आहे आणि त्यांना करायचं आहे. तर मग चिऊ असते, तुमचे दादा असतात, आरू असतो, जसं जमेल तसं. फक्त कधी कधी तुमच्या दादाला सकाळ सकाळी इमर्जन्सी आली तर मग ते राहून जातं, पण करतात. बाबू खाणार आहे ना, चला की. दीदी कुठे आहे? दीदीला बोलो नाश्ता करे म्हणून.
दीदी नाश्ता करायला या.
बोडीशा केली बाबांनी, माझ्या बोडीशा केली.
शॉर्ट पण लागतं.
काय झालं? हा या नाश्ता करा या.
माझी
पप्पा आल्यावर फक्त शेपूट आणलं ते.
माझी बाबी ग, माझी चिमणी ग.
काय झालं?
चला चला चला.
मी इमोशनल अत्याचार आहे.
हा, लई इमोशनल, खूप इमोशनल करतोय, असा शांत बसतोय.
जातो, बाय. चला.
टोम्या.
चला ये.
ये, चला चला. चला की लगेच.
<laughs> चिवचं कसं आहे ठीक आहे. मी ना असं जे ह्यात ठेवले बरं का मी, असं म्हणजे जास्त कच्चं वगैरे नाही मला आवडत, पण हो हे बघा कुरकुरीत.
छान झालं ते.
आणि चीज घातले, पण मी मोजरेला नाही घातलं. ते मोजरेला जर घातलं असतं ना सगळे लेअर सुटले असते.
तुझी वाटतं वाटतं.
आहे की बाई, 2 क्यूब घातलेत की.
2 क्यूब फक्त.
मग ओके ताईनो, टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. 10 वाजलेले आहेत.
रंग लावून आणलाय आता इथं.
वर लावला असेल.
इथं इथं लावून आलाय.
कशाचा रंग लावला?
वर बसला वाटतं जाऊन.
टेरेसला जाऊन काय कुठं कलरवर जाऊन बसला, वर पोहला गेला काय
आधी इथं छाताडी तिथं खाली.
हा.
आता इथं इथं.
तर 10 वाजलेले आहेत ताईनो. आता इथून पुढं चालू होणार आमची साफसफाई वगैरे. अर्धा तास आज लेटच झालेला आहे, कारण कसं जेव्हा मी तुम्हाला शूट करते ना, जेव्हा शूट करते ना तेव्हा लेट होतो त्या कामाला आपल्या, कारण वेळ आपला तिथं जातो. तर असो, माझं आता तुम्हाला 5 ते 10पर्यंत रुटीन जे आहे ते मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर. असो, व्हिडिओ एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.